हो, रांगामध्ये कोण बोलतो का मी बोलू? शिवसेना नेते, ठाणे जिल्ह्याचे पालकमंत्री, महाराष्ट्र राज्याचे नगर विकास व सार्वजनिक बांधकाम मंत्री नामदार एकनाथ शिंदे साहेब महापौर, उपमहापौर पौर्णिमा आखाड्यावरती आले ना. आणि कुस्ती सम्राट अंकुश वरखडे आणि दिलीप पाटील पवार, आपण त्या ठिकाणी थांबायचं. याच मतदारसंघाचे लोकप्रिय शिवसेना नेते, ठाणे जिल्ह्याचे पालकमंत्री, महाराष्ट्र राज्याचे नगर विकास आणि सार्वजनिक बांधकाम मंत्री सन्माननीय नामदार एकनाथ शिंदे साहेबांचा झालेला आहे. नंबर एक ची कुस्ती लावण्यासाठी या ठिकाणी मंत्री महोदय आणि त्यांच्या समेत ठाणे महानगरपालिकेचे महापौर, उपमहापौर, महापालिकेचे आयुक्त संजय जयस्वाल साहेब ही सर्वच मंडळी आखाड्यावरती आलेल्या आणि ठाणे महापौर कुस्ती स्पर्धा.
आता मात्र फोन यायला लागला बघा. कोल्हापूर, सांगली, सातारा, पुणे जिल्ह्यात फोन चालू झाला. कुस्ती नंबर एक ची बघण्यासाठी मोबाईलवर दिसायला लागलेला आहे. आता मात्र सर्वच सन्माननीय प्रमुख मंडळी स्टेजवरती जातील आणि त्या ठिकाणी ही कुस्ती आपणाला सर्वांना पाहता येईल. मारुती जाधव. बाजूला चला ना. आता मात्र कुस्ती पहा. सगळे जाग्यावर जाऊन बसू द्या, मग कुस्तीला प्रारंभ करा. माझी विनंती आहे पंचांना, नगरपालिकेने आयोजित केलेल्या या स्पर्धेमध्ये जरा जरा थांबा सर. कुस्ती ही मंडळी बसू देत ना, कुस्ती बघण्यासाठी आलेली आहे. अतिशय चांगली कुस्ती आहे. कुस्ती हे सिंग बहादूर, चला खाली चला, मॅटवरनं खाली चला. हा, शिवसेना नेते, ठाणे जिल्ह्याचे पालकमंत्री, महाराष्ट्र राज्याचे नगर विकास व सार्वजनिक बांधकाम मंत्री सन्माननीय नामदार एकनाथ शिंदे साहेब, ठाणे महानगरपालिकेचे महापौर, उपमहापौर, आयुक्त साहेब,
सर्व मान्यवर मंडळी कुस्ती पाहण्यासाठी सज्ज झालेले आहे. आता मात्र कुस्ती बघा. बावन्न देशामध्ये तीन कॅमेरेवाले मंडळी थोडं खाली बसून घ्या, लोकांना कुस्ती दिसून नये. स्टेजवरती मान्यवर मंडळी बसलेले आहे. एक भारी कुस्ती आहे.
अहो आतापर्यंत काय तुम्ही बघितलं? सत्तर पैलवानातली दोन पोरं आली. तीन दिवस रक्ताचा घास घेतला या दोघांनी.
सातव्या कुस्तीला पैलवान आखाड्यावरती आलेले आहे. सहा कुस्त्या करून विजय प्राप्त केलेला हा मारुती जाधव आहे आणि त्या.